पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Nimbavali गावात धक्कादायक घटना घडली आहे. गावचे पोलीस पाटील उमेश केणे यांच्यावर 4 ते 5 जणांच्या टोळीने धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केला आहे. गावात नावाची बदनामी करण्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या पोलीस पाटलांवर धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला. किरकोळ वादातून सुरू झालेला वाद थेट हत्यारापर्यंत गेला आणि यात पाटील गंभीर जखमी झाले. सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कल्याण तालुका ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र गावाची समस्या दूर करणारा व नागरिकांना न्याय देणाऱ्या गावच्या पाटलावर भर चौकात जीवघेणा हल्ला झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय.
मुकेश कृष्णा केने. माझा भाऊ उमेश उंदरा केने, मोठा भाऊ, हा पोलीस पाटील असून गावचा, त्याच्यावरती घाणेरडे आरोप करत होते. त्यांनी त्यांना जाब विचारण्यासाठी तो भाऊ माझा गेला, त्यांनी त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला, मारण्याचा भरपूर प्रयत्न केला, चॉपरने तलवारीने वार केले. किरण राम केने त्याचं नाव, त्याने आणि त्याच्या भावांनी मिळून त्याला भरपूर मारहाण केली. म्हणजे गरीब माणसाने जाब पण विचारायचा नाही का? आता त्याची परिस्थिती गंभीरच आहे. त्याच्या छातीवर वार आहे, डोक्यात मार आहे, पायावरती मार आहे, भरपूर मार आहे त्याच्यावरती आणि त्याच्या डोळ्याच्या इथे पण भरपूर मार आहे. त्याला भरपूर मारलं आहे. म्हणजे तो त्याचा जबाब विचारण्यासाठी गेला आणि त्याला एवढा मारहाण केला आहे. भीती वाटणारच ना. गावचा पोलीस पाटील गावाचं संरक्षण करतो, गावाच्या सगळ्या जेवढं काय होतं ते सगळं ते निसरणार आणि हा जर पोलीस पाटीलला जर गावातले जर मारहाण करणार, एवढे चॉपरने वार करणार, प्राणघातक हल्ला करणार, मारण्याचा जीवे ठार मारण्याचाच प्रयत्न केला. बीडसारखा तिकडे प्रकरण चालू केलं यांनी. ते गुन्हेगारच आहेत गावातले. तसं बघायला गेलं तर भरपूर केसेस त्यांच्यावरती आणि त्यांचा खूप त्रास पण आहे भरपूर लोकांना.
काय मागणी तुमची?
आमची मागणी अशीच आहे का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.